राम राम मंडळी, मी अक्षय तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आपल्या अष्टविनायक दर्शनाच्या भाग फोर मध्ये. तर मित्रांनो, आज आपण चौथ्या गणपतीच्या दर्शनासाठी चाललो आहोत, म्हणजे महडच्या वरदविनायकाच्या दर्शनासाठी चाललो आहोत. मी आता आहे कल्याण स्थानकामध्ये. इथून आपल्याला खोपोली ट्रेन पकडून खोपोलीला जायचे, त्यांना तिथून आपण महडसाठी प्रवास करणार आहोत. तर चला जाऊयात अष्टविनायकामधील चौथ्या गणपतीच्या म्हणजे वरदविनायकाच्या दर्शनासाठी. सकाळी आठ वाजून पस्तीस मिनिटाने आपल्याला कल्याण स्थानकातून खोपोलीला जाण्यासाठी ट्रेन भेटली. ट्रेनचे तिकीट आपल्याला वीस रुपये इतके पडले. जर तुम्ही मुंबई ठाण्यावरनं येत असाल तर तुम्हाला खोपोली ट्रेन पकडून डोलवली या स्थानकापर्यंत यावं लागेल आणि जर तुम्ही पुण्यावरून येत असाल तर पहिल्यांदा तुम्हाला एक्सप्रेस ट्रेन पकडून कर्जत स्थानकापर्यंत यावं लागेल. त्यानंतर कर्जतवरून तुम्हाला खोपोलीला जाण्यासाठी ट्रेन भेटेल. त्या ट्रेनने तुम्ही डोलवली स्थानकापर्यंत येऊ शकता. आपण सकाळी नऊ वाजून एक्केचाळीस मिनिटांनी डोलवली स्थानकात येऊन पोहोचलो. डोलवली स्थानकाच्या अगदी बाहेरूनच तुम्हाला महड गावाच्या फाट्यापर्यंत जाण्यासाठी शेअरिंग रिक्षा भेटून जाईल, जी की रिक्षा तुम्हाला तीस रुपयामध्ये महड गावाच्या फाट्यापर्यंत नेऊन सोडेल. तिथून तुम्हाला महडचा Ganpati अगदी एक किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तर मंडळी, डोलोली रेल्वे स्टेशनवरती उतरून आपण तीस रुपये शेअरिंग रिक्षाने आता Ganpati मंदिराकडे जाणाऱ्या रस्त्याच्या जवळ येऊन पोहोचलो आहोत. समोरच मंदिराकडे जाण्याच्या रस्त्याचा दिशादर्शक फलक आहे. तर इथून एक किलोमीटर आपल्याला आता चालत जायचं आहे. बघूया, जर जाताना आपल्याला कुठं रिक्षा वगैरे भेटली तर आपण रिक्षाने जाऊया, नाहीतर आपण चालत एक किलोमीटर आहे, खूप जास्त काही लांब नाहीये.
आता जी कमान पाहिली त्या कमानीतून आपण आता पुढे आलो आहोत आणि डाव्या बाजूलाच आपल्याला महड गाव दिसतंय आणि मंदिरातून मस्तपैकी त्याची पूजा चालू आहे, त्याचा आवाज येतोय छान. तर जवळ आलो आपण आणि चालत आल्यामुळे आजूबाजूचा परिसर बघत आणि वातावरण सुद्धा असं ढगाळ झालेलं आहे, त्यामुळे भारी वाटलं. तर चला जाऊयात वरदविनायकाच्या दर्शनासाठी. महड गावाच्या सुरुवातीसच गाड्यांसाठी पार्किंगची सुविधा केलेली आहे. या ठिकाणी तुम्ही तुमच्या गाड्यांचे पार्किंग करू शकता. तेथून पुढे आल्यानंतर तुम्हाला रस्त्याच्या दोन्ही बाजूस हार फुलांची दुकानं, प्रसादाची दुकानं दिसून येतात. त्या दुकानांपासून सरळ पुढे चालत आल्यानंतर तुम्ही मंदिराच्या प्रांगणामध्ये येऊन पोहोचाल. वरदविनायक हे रायगड जिल्ह्यातील गणपतीचे देऊळ आहे. अष्टविनायकात चौथा Ganpati म्हणून महडचा वरदविनायक ओळखला जातो. या गणपतीची एकदम जवळ जाऊन पूजा करता येते. हे देऊळ अष्टविनायकांपैकी एक आहे. या मंदिराचा जीर्णोद्धार झाला असला तरी मंदिराचा गाभारा पेशवेकालीन असून तो हेमाडपंथी आहे. हा Ganpati पुरातनकालीन असल्याचे सांगितले जाते. गणेश येथे वरदविनायक म्हणजेच समृद्धी व यश देणारा याच रूपात राहत असे. येथील मूर्ती स्वयंभू असून धोंडू पौडकर यांना ती येथील तलावात सोळाशे नव्वद साली सापडली. सतराशे पंचवीस साली कल्याणचे सुभेदार रामजी महादेव भिवळकर यांनी येथे देऊळ बांधले व महड गावही वसवले. या देवळाच्या चारही बाजूस चार हत्तींच्या मूर्ती आहेत. आठ फूट बाय आठ फूट असलेल्या देवळाला पंचवीस फूट उंचीचा कळस आहे. कळसाचा सर्वात वरचा भाग हा सोन्याचा आहे. पूर्वाभिमुख असलेल्या मूर्तीच्या शेजारी सतत दिवा पेटलेला असतो. असे म्हणतात की हा दिवा अठराशे ब्याण्णव पासून पेटता आहे. फार प्राचीन काळी भीम नावाचा एक शूर व दानी राजा होऊन गेला. त्याला मूलबाळ नसल्याने तो दुःखी होता. तेव्हा तो आपल्या राणीसह अरण्यात गेला. त्याचे दुःख जाणून विश्वामित्र ऋषींनी त्याला एकाक्षर मंत्राचा जप दिला. मग राजाने उग्र तपश्चर्या सुरू केली. त्यामुळे विनायक त्याच्यावर प्रसन्न झाला. तुला लवकरच पुत्रप्राप्ती होईल असा त्याने राजाला वर दिला. काही दिवसांनी राजाला एक पुत्र झाला. त्याचे नाव रुक्मागद. रुक्मागद मोठा झाल्यावर राजाने सारा राज्यकारभार त्याच्यावर सोपविला व त्यालाही एकाक्षर मंत्राचा जप करण्यास सांगितले. एकदा रुक्मागद शिकारीसाठी वनात भटकत असता तो वाचकमनी ऋषींच्या आश्रमात गेला. त्या ऋषीच्या पत्नीचे नाव होते मुकुंदा.
रुक्मांगदाला पाणी देताना मुकुंदा त्याच्यावर अनुरुक्त झाली, पण रुक्मांगदाने तिची इच्छा पूर्ण केली नाही. त्यामुळे कामविह्वल झालेल्या मुकुंदेने तू कुष्ठरोगी होशील असा रुक्मांगदाला शाप दिला. शाप मिळता क्षणीच सुवर्णाप्रमाणे कांती असलेले रुक्मांगदाचे शरीर कुष्ठरोगाने विद्रूप झाले. त्यामुळे दुःखी झालेला रुक्मांगद अरण्यात भटकत असता त्याला नारद मुनी भेटले. त्यांच्या आदेशानुसार रुक्मांगदाने कदंब नगरातील कदंब तीर्थात स्नान केले व तेथील चिंतामणी गणेशाची आराधना केली. त्यामुळे रुक्मांगद रोगमुक्त झाला. इकडे त्या मुकुंदेची अवस्था लक्षात घेऊन इंद्राने रुक्मांगदाचे रूप घेतले व मुकुंदेची इच्छा पूर्ण केली. त्याच्यापासून मुकुंदेला पुत्र झाला. त्याचे नाव गुत्समद. हाच तो ऋग्वेदातील प्रसिद्ध मंत्रदृष्टा व द्वितीय मंडळाचा कर्ता. गुत्समदाच्या जन्माची कथा सर्वांना माहीत झाली होती. त्यामुळे त्याचा पदोपदी पान उतारा होऊ लागला. मातेच्या पापाचरणामुळे सर्वजण गुत्समदाला हीन लेखू लागले. तेव्हा गुत्समदाने आईकडून सत्य जाणून घेतले व तिला शाप दिला. मग तो पापाक्षलनार्थ पुष्पक वनात तप करू लागला. त्याने विनायकाची आराधना केली. त्यामुळे विनायक प्रसन्न झाला. विनायकाने त्याला वर मागण्यास सांगितले. तेव्हा तो म्हणाला, तू याच वनात वास्तव्य करून भक्तांच्या इच्छा पूर्ण कर. विनायकाने ते मान्य केले व त्या वनात राहू लागला. ते पुष्पक किंवा भद्रक वन म्हणजेच आजचे महड क्षेत्र. या ठिकाणी गुत्समदाला वर मिळाला, म्हणून येथील विनायकाला वरदविनायक असे म्हणतात. गृत्समद हा गाणपत्य संप्रदायाचा आद्य प्रवर्तक समजला जातो. पुरातन काळात महडचे नाव मणिपूर व मणिभद्र होते. मंदिराच्या मागच्या बाजूस पाण्याचा तलाव आहे. याच तलावामधून Ganpati बाप्पांची मूर्ती भेटली होती. मंदिराच्या मागच्या बाजूस अन्नछत्राची व्यवस्था केली गेली आहे. तेथून पुढे गेल्यानंतर तुम्हाला भक्त निवास पाहायला भेटेल. त्या भक्त निवासाच्या अगदी बाजूलाच तुम्हाला श्री दत्त महाराजांचे मंदिर भेटेल. त्या ठिकाणी राहू, केतू आणि शनी यांची देखील स्थापना केली गेली आहे. या ठिकाणी देवाचे दर्शन घेऊन तुम्ही आजूबाजूचा परिसर पाहू शकता.
आता आपण तलावाच्या ह्या बाजूस आलो आहोत. तिथे दिसते ते तुम्हाला गावदेवीचं मंदिर आहे. त्यानंतर इथे छोटंसं दिसत असेल ना, इथे Ganpati मंदिराचा कळस दिसेल तुम्हाला. आणि तिथून आपण सरळ चालत आलो म तलावाच्या त्या बाजूने. भ-, इथं भक्तनिवास आहे आणि इथे आहे दत्त मंदिर आणि शनिदेवांचं मंदिर. आता सकाळचे अकरा वाजलेले आहेत. आपले दर्शन झालंय, मस्त दर्शन झालं. अं, जास्त काही गर्दी नव्हती आणि मस्तपैकी इथं पूजापाठ चालू आहेत, स्तोत्र बोलतायत मस्तपैकी. आणि आहे गर्दी आहे पण एवढी जास्त नाही आहे की पटकन आपलं दर्शन होत आहे. आणि सगळा परिसर भरून झालेला आहे. आता बारा वाजता अन्नछत्र सुरू होईल. अजून एक तास आहे, आपण एक तास वाट पाहूया, कारण की आपलं अन्नछत्र लास्ट टाइम तर नाही आपल्याला जेवायला भेटलं जेव्हा की आपण बल्लाळेश्वरला गेलेलो, पण आत्ता तरी आपल्याला भेटेल, कारण की आता आपण लवकर आलेलो आहोत. बारा वाजता अन्नछत्र झालं की आपण अन्नछत्रामध्ये जाऊन जेवण करणार आहोत, त्यांना त्याची पण माहिती तुम्हाला दिली जाईल. येथील अन्नछत्रामध्ये तुम्ही निशुल्क जेवण करू शकता, परंतु दररोज शंभर ते दीडशेच लोकांना जेवण दिले जाते. त्यामुळे तुम्हाला लवकरात लवकर जाऊन तिथे लाईन लावावी लागते. लाईन लावल्यानंतर तुम्हाला जेवणासाठी कुपन दिले जाते. त्या कुपनमध्ये तुम्ही जेवण करू शकता. आणि जर तुम्हाला तुमच्या इच्छेनुसार जर अन्नदानासाठी जर काही देणगी द्यायची असेल तर तुम्ही तिथल्या पेटीमध्ये ते पैसे टाकू शकता. त्याशिवाय येथे जेवणासाठी कोणतेही पैसे घेतले जात नाहीत. या ठिकाणी तुम्हाला जेवणासाठी छान असा हॉल उपस्थित करून देण्यात आला आहे. आजच्या महाप्रसादामध्ये वरण भात, एक भाजी, शिरा आणि लोणचं असं आपल्याला भेटलेलं आहे.
तर मंडळी, आपलं वरदविनायकाचं दर्शन झालेलं आहे आणि आता आपण परतीच्या प्रवासासाठी लागलेलो आहोत. तुम्हाला मंदिराच्या बाहेरून खोपोलीसाठी दीडशे रुपये आणि डोलिवलीसाठी शंभर रुपये अशी डायरेक्ट रिक्षा भेटेल. आणि जर तुम्हाला शेअरिंग हवी असेल तर तुम्हाला एक किलोमीटर दूर हायवेपर्यंत चालत यावं लागेल, ज्या ठिकाणी आपण सकाळी उतरलो होतो आणि इथून आपण एक किलोमीटर चालत आलेलो होतो. तिथे जाऊन तुम्हाला शेअरिंग बस भेटेल किंवा मग तिथून रिक्षा भेटेल, जी तुम्हाला डोलिवली किंवा खोपोलीपर्यंत नेऊन सोडेल आणि तिथून पुढे तुमचा तुम्ही तुमचा प्रवास सुरू करू ठेवू ठेवू शकता. तर हा होता आजचा आपला पूर्ण व्हिडिओ. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला Subscribe करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. असंच प्रेम जसं तुम्ही मागच्या तीन व्हिडिओजला दिलं तसंच प्रेम ह्या व्हिडिओलाही द्या, इथून येणाऱ्या पुढच्या व्हिडिओला सुद्धा द्या, कारण की अजून चार Ganpati आपले करणं बाकी आहे. त्या चार गणपतींचे व्हिडिओ येणार आहेत, ते तुम्ही पहा. त्यासाठी तुम्ही आत्ताच चॅनलला Subscribe करा आणि बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला व्हिडिओज अपलोड झाल्या झाल्या तुम्हाला नोटिफिकेशन येऊन जाईल. तर भेटूया पुन्हाच अशा एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हसत राहा, खेळत राहा, मजेत राहा आणि मेन म्हणजे फिरत राहा. एवढा छान रोड आहे त्यामुळे लोकं पळवणारच, आणि अशी जर दगडी असतील मध्ये तर ॲक्सिडेंट होण्याचे चान्सेस जास्त असतात. आता बघा मागून एक गाडी आली, बघा कशी सुसाट जाईल बघा.